आनंदी राहायचं कसं, हा सर्वात मोठा प्रश्न आहे सगळ्यांसाठी. happy कसं राहायचं? सगळ्यांनाच असं वाटत असेल की कितीही मी आनंदी राहण्याचा प्रयत्न केला तरी मी आनंदी काही राहू शकत नाही. तर आनंदी राहण्याच्या काही मोजक्या काही तरी गोष्टी आहेत ज्या आपल्या आयुष्यात बदलाव आणायचा असतो आपल्याला आणि जेणेकरून आपण इझिली आपल्या आयुष्यात happy राहू शकतो, आनंदी राहू शकतो. त्या छोट्या छोट्या गोष्टी असतात. चला मग आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या. पहिली गोष्ट, आनंदी राहण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सोडून देणं गरजेचं आहे. जसं की दुसऱ्यांवर आरोप करणं, ब्लेम करणं, ही गोष्ट आपण सोडून दिली आहे. जे जसे आहेत ते तसे आहेत. आपण कितीही त्यांना आरोप केले, प्रत्यारोप केले तरी ते जसे राहणार तसे. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करणं, ते जाण्यासाठी जे तुम्ही एक्सक्युजेस देता, कारणं देता छोटे छोटे, ती सोडून द्या.
ते सोडून
आणि एक्सक्युजेस देणं, कारणं देणं सोडल्यामुळे तुम्ही पुढे जाण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहाल आणि त्यामुळे तुमचा गोल तुम्हाला क्लिअर असल्यामुळे, तुम्ही प्रयत्नशील असल्यामुळे तुम्ही पुढे जाण्यासाठी तुम्हाला कोणीही थांबवू शकत. स्वतःला कधीही कोणाशी कम्पेअर करू नका, कारण कंपॅरिझन जर तुम्ही कोणाशी केलं तर तुमच्यामध्ये जी कला आहे ती तुम्ही विसरून जाल आणि दुसऱ्यांप्रमाणे वागायला लागाल. त्याच्यामुळे जी तुमच्यामध्ये कला आहे ती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर स्वतःची पहिली गोष्ट तुम्ही तुलना करणं दुसऱ्यांबरोबर.
सोड.
भूतकाळामध्ये राहू नका. भूतकाळामध्ये जे काही घडलंय ते सोडून द्या. भूतकाळाचा पास्टचा आपण विचार करत बसलो तर आपण पुढे जाऊ नाही शकत, आपण प्रयत्नशील नाही राहू शकत, आपली बुद्धिमत्ता आपण वाढवू नाही शकत. त्याच्यामुळे पुढे जाण्यासाठी भूतकाळाला विसरून काही गोष्टी झाल्या त्या भूतकाळातच राहू.
त्या ज्याही त्याचबरोबर
कोणाबरोबर तुलना करू नका स्वतःची. स्वतःची तुम्ही जर तुलना केली तर तुम्ही तुमचं अस्तित्व विसरून, तुमचं अस्तित्व तुम्ही कधीही विसरू नका.
आणि तुमचा आणि
स्वतःला तुम्ही जे आहात प्रॅक्टिकल त्यावरती तुम्ही स्वतःवरती काम करा आणि स्वतः तुमच्यातल्या ज्या कला आहेत त्या तुम्ही बाहेर काढण्याचा रागराग करू नका, कोणावरती त्रागा करू नका, रागराग करू नका.
त्यावरती नका.
नेहमी प्रत्येकाला माफ करणं सोडून द्या, प्रत्येकाला माफ.
रागा करा, करा,
त्याचबरोबर निगेटिव्ह माणसांपासून दूर तरी आपल्याला कळतंच की कोण पॉझिटिव्ह आहे आणि कोण निगेटिव्ह आहे.
तेवढं
सो जेव्हा आपल्याला असं फील होईल की हा ही व्यक्ती निगेटिव्ह आहे तर आपण त्याच्यापासून राहणं हे खूप जास्त प्रॉब्लेम्स आल्यावरती त्याच्यापासून पळू नका, पळ काढू नका, प्रॉब्लेम्सला फेस करा.
त्या व्यक्तींपासून.
जेव्हा तुम्ही प्रॉब्लेम्सला फेस कराल त्यावेळेला तुम्ही किती शक्तिशाली आहात ह्याची तुम्हाला जाणीव होईल आणि त्यावेळेला तुम्हाला कळेल की तुमच्यामध्ये किती चांगले गुण आहेत, किती चांगले तुमच्यामध्ये क्वालिटीज आहेत. म्हणून कधीही प्रॉब्लेम्स आल्यावरती पळ काढू नका, पळू नका, त्यांना फेस करा, कृतज्ञ राहा, ग्रेटफुल राहा. स्वतःविषयी नेहमी ही कृतज्ञता बाळगा, ग्रेटफुल राहा.